शांताबाई चल ना, त्याबद्दल आम्हाला उशीर होऊन राहिला, भारी होऊन राहिलं का हो शांता मावशी? हा ना माय, चल ना चल ना सविता, चलता हा तुम्ही पुढे, आलीच मी मागून. शांती काय झालं हो? बरं नाही वाटून राहिलं काय? नाही नाही बरं आहे बरं आहे शांता मावशी, चला चला चलता हा तुम्ही, आलीच मी. चलो शांता मावशी, उशीर होते अजून. चल शांती. अरे देवा, पोट दुखून राहिलं. काय झालं शांती, पोट दुखून राहिलं काय? हा ना शांता मावशी, म्हणलं पोट दुखून राहिलं. चला ना अ शांताबाई चल ना हो ना शांता मावशी ये ना. जाय जाय शांता मावशी, मी पाहतो काय आहे तर जाय. नाही शांती, कोण जात नाही मी. चल चल शांता मावशी, जाय, बसतो मी खाली ठेव डोशावरचं बोजं. शांती आणि चल लवकर. पोट दुखून राहिलं. अरे बापरे. शांताबाई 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 काय झालं बा? मला वाटते शांताबाई ऊन लागलं की काय? म्हणलं म्हणलं सोन्याची माय, म्हणलं पोट दुखून राहिलं माय. शांताबाई ओ ते उन्हात बसतं काय मग? चल ना तिकडे, चल चल झाडाखाली चल. हा ना माय, चलूनच नाही चाललं माझ्या ना. सोन्याची माय, हात धर शांताबाईचा आणि झाडाखाली घेऊन चल. चल शांताबाई चल, हात धर माय. माय बाई शांताबाई चल ना शांताबाई. थांब, शांताबाई ऊन लागलं वाटते. चल चल शांताबाई चल. शांता मावशी चल झाडाखाली सांगतो तुले, चल चल येते शांताबाई. काय झालं हो सविता, काय झालं शांताबाई? तुला माहिती आहे काय? शांता मावशी तुला काय माहिती आहे? शांताबाई येऊन राहिली, शांताराम भाऊची आत्या आहे, आतो बहीण. शांताराम भाऊ यायला गेले. मला तसं वाटते शांताबाई म्हणून नाटक करून राहिली बिमार पडायचं. आणि काकू काय होईल सुने, जंगलात फिरते एकटा, कोणासोबत आहे?
मी तर माझी आवाज द्यायला आलो. कुठे गेली? कांदे कापायसाठी.
सविता तू काही सांगत नको जातो बरं अशा खोट्या नाट्या गोष्टी शांताबाईच्या समोर म्हणशील तर पाय कधी. जे मला माहिती आहे ते तुला सांगू राहिली मी शांता मावशी, पाय मग काय आता. शांते ये ये आरामाने ये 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 शांताबाई. शांताबाई कुठे गेले शांताराम भाऊ? काही माहित नाही. शांताबाई तू लढून कोण आली हो शांताबाई? चुप बसा सविता.
शांत काकूला काय झालं?
काही नाही, जा तुम्ही सगळं जाणं, मला पोट दुखून राहिलं. शांताबाई पोट दुखून आलं तर मग एकटे थांबता काय? मरता का तू? ये उन्हानं पाय ऊन आहे आणि चली उन्हाने कांदे का काढायले. शांताराम भाऊ तिकडे मजा करते आणि शांताबाईले पाय किती कष्ट करावं लागतात. आता मी चांगला शांतारामले झटकतोच. काही फायदा नाही सखाराम भाऊ, काही फायदा नाही. शांत राह शांताबाई, चल तू घरी चल बरं, तू चल दवाखान्यात जातो तुला मी, चल. अरे बापरे, पोट दुखून राहिलं, पोट दुखून राहिलं. हा बाई दवाखान्यात घेऊन चला शांताबाईले, कशानं काही होईन ना आपल्यालाच म्हणते सगळं जण. थांब मी घरजणाला सांगून देतो. अ चोनके काही कोणाला सांगू नको, चल.
मला तर वाटते शांतीले ऊन लागली असेल.
पाहून घे सखाराम भाऊ, मी बोलतो तर सगळेला खराब वाटते. तोंडावर बोलते सविता, तोंडावर बोलते सविता, पण शांताराम भाऊचं शांताबाईच्या इकडे लक्ष देणं काम नाही काय?
हाव हे बरोबर आहे सविता तुझं. अरे शांताराम कसा करून राहिला? एवढी चांगली बायको शांताबाई, सगळं मोल त्यांची एक नंबर, आणि बिचाऱ्याचे हाल चालू आहेत.
चल शांता मावशी चल आपणही जाऊ.
शांताबाई तुझ्या बरं नाही काही नाही, मग तरी तू वावरांती खाली चालली?
काय सांगू तुले सोन्याची माय, परिस्थितीनुसार जा लागते. आज माझ चिंता बी येईन घरी.
आता तर तू चांगलं झालं चालू होतं सगळं. राजाने मस्त धंदा लावला, पालकाची भाजी किती मोठं असते त्याच्यापाशी, मी बी आणत असतो त्याच्यापासून भाजीपाला किती मोठा.
हा माणूस काय मी कोणाला दान करते की काय करते सोन्याची माय काही समजत नाही. हे नवऱ्याच्या ना सगळं परेशान परेशान जीव झाला सगळं.
काही नाही तुला तर मंगा मांगा म्हणून शांताबाई चांगली मिटिंग घेऊन चांगलं धुनक म्हणू या माणसाले. तू मोठी मुलाचा करतो या माणसाचा. शांताराम भाऊचे लक्ष ना ती भिंगरी आली त्यापासून लय बिघडले बाई, मला तर नाही पटून राहिले.
काय करू काय करू सोन्याची माय, लेकरं झाले बरोबरीचे, बोलशील तर भांडणं होतात. किती मी आवडते आवडते ठेवतो पण तरी काही जमतच नाही.
टेन्शन नको घेऊ, बिमार पडशील अजून.
जाऊ दे जाऊ दे सोन्याची माय, काही सांगू नको घरांनी कोणालाच. मी आपस झोपून राहतो. जाऊ दे, काही नको सांगू, काही टेन्शन नको देऊ. तसंच काही टेन्शन कमी नाही माझ्या घरांनी.
शांताबाई कहून हो?
नाही नाही जाय तू, जाय सोन्याची माय तू जाय, मी पाहतो काय करावं लागते तर.
शांताबाई अजून बिमार पडशील बरं, त्या सुनले सांगून देतो मी, तिला दवाखान्यात घेऊन जाय म्हणून.
हा जातो मी जातो.
जाजो मग.
अरे बापरे अरे बापरे, पोट दुखून राहिलं. थांब आधीच बसतो जरा बरं. अरे देवा अरे देवा, काय मग मरायची पाळी आली का रे बापा? मरण जवळ आलं का रे बापा? एकदम मरण दे बापा, असं तरफडू नको, मरण देऊ रे देवा मले. काय मी सून काय करू राहिली तर आवाज देऊ का इले? अयो पोट दुखून राहिलं. अरे बापरे. सविता सविता व सविता मेली व सविता. चल हे पोरगी बी कामात असेल, धीरे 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 घरातच जातो. देवा उभं राहायची ताकद नाही मा पायांनी, काय करू? सविता व कुठे गेली हो सविता? नाही देवा, पण सगळं काही पाहिजे, पण नवरा बायकोची कदर करणारा पाहिजे बापा. किती बी काही असो, खायला नसलं तर चालते, पण नवरा चांगला पाहिजे रे देवा.
हा बोला बोला राजाजी, येऊ का मग आता मी पार्लरमध्ये जायले? सविता अर्ध्या घंट्याने निघतो. हो राजाजी निघतो मी निघतो. ठीक आहे मग. हा हा ठीक आहे ठेव.
फोन केला येऊच नको येऊ. कसं काय देव पावला काय माहित. सविता कोणाला देऊन राहिलं? सविता सविता मगापासून मग काय ऐकून राहिलं पण कोण? सविता ती सासू. बाय बाय, आई आले काय? सविता कुठे गेली व? ये ना मग पोट दुखून राहिलं ना सविता, ये ना ये ना. आई हे काय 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 झालं? काय झालं तुम्हाला? नाही नाही श्वास घेऊन राहिली, जिवंत आहे जिवंत आहे. आई काय झालं आहे तुम्हाला? सविता सविता पोट दुखून राहिलं. सविता सविताला पोट दुखून राहिलं. चला आपण दवाखान्यात. राजा आई काय घरी? ते सासरे आहेत काय घरी? माझे सासरे माझे सासरे बापा पाहुणे आणायला गेले आत्याले आता आले नाहीत घरी. मला सांगा पाहून ठेव फक्त भाज्या गेल्या सगळे. आई आई चला तुम्ही दवाखान्यात चला. आई ऊन लागलाय तुम्हाला. चला. अरे बापरे, सरक सरक सरक. माझ्या सासूले मला समजत बी नाही काय करायचं. आईच्या फोन करू. थांब थांब, काही ना काही इलाज करावा लागेल ना सासूचा. आई पर्सन काय बरं म्हणत होता आई. हा सविता जातो मी आता, लय जीवावर उद्धार झाला जीव. काय झालं काय माहित ना सासूले, गैली शकतो. हम्म डबा गिबा काही नेला नाही ना त्यानं, गैली अशी त्याच्या टेन्शन आहे माझ्या सासऱ्याचं, पागल करून सोडते माझ्या सासूले. चल तोपर्यंत मी माझ्या सासूले साखर पाणी करतो. अरे पाहुणे तर अजून नाही आले काय? गाडी हुकली की काय झालं होतं? बरं फोन बी नाही केला एखादा? शांताराम फोन केला यायची त्यापाशी कुठे भेंड मोबाईल आहे. महादेवले म्हटलं होतं मी, महादेवच्या घरी ऐकून येऊ काय? नाही नाही राहू दे, मी तिकडे जावा आणि पाहुणे इकडे उतरा. हो तेच थांबतो आता. बस इकडून गेलं की पाहुण्याले डायरेक्ट जेवण आहे. सविताला सांगितलं होतं मी, सगळं तयार करून ठेवतो. शांतीले बी, शांती तर घरी नव्हती पण मला माहीत आहे मैसूर सासू आली की सांगते सगळ्या गोष्टी. सर असं ना तुम्हाला पाहत पाहत आलो मी. कधी आले तुम्ही होते सर?
महादेव महादेव फोन आलता का आत्याचा?
अरे हा ना, त्याचा फोन आलता ना, आमची गाडी चुकली म्हणे, आम्ही दोन घंटे लेट येऊन राहिलो, सांगता म्हणे शांतारामले.
तरी मी म्हणूनच राहिलो, एक घंट्यापासून येऊन बसलो मी स्टँडवर, अजून पत्ता नाही त्याचा. आता मला महादेव तुला सांगतो, सतरा कामं सोडून शांतीले मोबाईल मागाच लागते.
पा मग सविता आली असेल वावरातून, चाललो मी, भाजीपाला आहे माझ्यापाशी.
हा ठीक आहे, पाहिजे महादेव फोन घेऊन येईन अजून तो.
हा जाता जाता तुम्ही माझ्या घरी चक्कर मारता. हेल पाटे एखादा फोन घेऊन घ्या, एवढं उजागर घ्या फोनाची तर.
काय राजा महादेव कुरकुर करता काय रे?
काही नाही शांताराम, बरंच बरं आहे.
जाऊ दे आता, घरी जाणं आणि येणं काही पुरत नाही. शांती कधी घरी असली अजून डोकसे मॅट करीन मग. त्याच्यापेक्षा मी जाते हा घरी सगळं तयार करून करून ठेवते सगळं.
आई आले काय?
नाही ना सविता, असं वाटते संडासच आली जोरानं, असं वाटते पोटच झोमून राहिलं हो सविता. सविता
आई
या मग बाहेर, सरबत गिरबत घ्या तुम्ही, बरं वाटे नाही तुम्हाला. आणि दवाखान्यात चला बरं तुम्ही, राजाजीला फोन करतो मी, थांबा.
हॅलो राजाजी, कुठे आहे तुम्ही? सविता कुठे आम्ही वावरांदी. अरे दुकानात याव ना, तुला काय वाटते उठला पडला का वावरात चाललो काय?
मी काय म्हणतो, घरी या बरं तुम्ही. आईले ऊन लागलं की काय झालं तर आईले बरं नाही वाटलं, पोटच दुखून राहिलं.
आईले बरं बरं आलो आलो.
आई या बरं तुम्ही बाहेर आहे, या पडसान तर अंदर या बाहेर या. हा सविता आली आली. ये या हात धरा आई माझ्या. हा सविता हात धरतो, थांब थांब थांब, आरामानं उतरू दे मला. आई तुमचं पोट कमी झालंच नाही का अजून? नाही ना सविता, लय पोट दुखून राहिलं माझ्या. चल चल चल, राजा आला काय घरी? आई सरबत घ्या तुम्ही, येतात राजाजी, फोन केलता मी. चला अंग टाका जरा बरं. पाहिजा पाहिजा आई आरामानं, आणि झोपा तुम्ही थोडा वेळ. राजाच्या घरी आले की आपण दवाखान्यात जाऊ मग. आई हे घ्या आई, सरबत घ्या पहिले. काहीच नको सविता. आई शांत शांत राहा तुम्ही आई. घ्या बरं तुम्ही आई, घेऊन घ्या येऊ सरबत, बरं वाटते सरबत घेतलं की. आणि दे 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 सविता, यानं बरं वाटेल ना? हा बाई वाटते बरं यानं. फोन घे शांताबाईले म्हणा, सांगशील नाही कांदे चोरले होते ते नाव सांगितलं शांताबाई, म्हणून तुला वावरात निघून लागली आणि तेच पाय आम्हाला लागली काय. असे शांताबाई खोड्या करत राहते कोणाच्या. पाय काय झालं आणि काय नाही तर गेली शिन दवाखान्यात. गुड्डी कुठे गेली? गुड्डी कुठे गेली व? अ गुड्डी आली आली. चल थैली ठेवतो आणि जातो पाहायला शांताबाईले. मनही नाही लागत बाई, वाटते असं पण नाही, पाहायला गेल्याशिवाय जीवाला समाधान नाही वाटत. सविता बरं झालं काय सरबत गेलं. आई थांबा तुम्ही आता, राजाजी आले का आपण दवाखान्यात जाऊ. माय बाई शांताबाई, सविता काकू पाय ना तुम्ही होता ना वावरांती, काय झालं माझ्या सासूले? काही नाही बाई, मला तर वाटतं सासूले ऊनच लागलं बाई, पोट दुखून राहिलं. शांताबाई चल मी नेतो दवाखान्यात तुले. आलं नाही का घरी कोणी अजून? शांताराम भाऊ नाहीत का घरी? नाही ना सविता काकू, कोणीच नाही घरी. फोन केला मी राजाजीले, आता येतील ते. ते आले की आपण दवाखान्यात नेऊ. सविता काकू माझ्या सासूले लय त्रास होऊन झाला पोट दुखायचा, चलता का आपणच घेऊन, लेकरं झोपेलाच घरी. चल ना सविता मग, पण पैदल येईन का ते सासू? नाही तर एक काम करा, राजाजीले फोन करा.
पोट दुखून राहिलं सविता, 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 पोट दुखून राहिलं सविता. मरतो सविता, मी मरतो मी आता. पाहिजे पाहिजे माझ्या घरचे इले. शांताबाई टेन्शन नको घेऊ तू, सगळं बरोबर होते ते. मंडळी पण घे, सासूले ऊन लागली, सासूले लागली ऊन तर सुनीनच काळजी घेतली पाहिजे. चला आता आपण दवाखान्यात नेऊ. तुम्ही पाच पुढच्या भागांनी माझ्या सासूले काय होते काय नाही. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. चला मग आपण नावं उद्या घेऊ. नावाच्या कमेंट करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये सर्वच नावं घेऊ. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. आता लवकर लवकर आपण दवाखान्यात घेऊन जाऊ.